नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे chicken दम बिर्याणी. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली chicken बिर्याणी तयार झालेली आहे आणि ही chicken बिर्याणी बनवण्यासाठी मी फक्त घरच्या बेसिक मसाल्यांचाच उपयोग केलेला आहे. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही chicken बिर्याणी बनवण्यासाठी मी इथं 3 पाव chicken घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चम्मच हळद घालायची आहे, 2 चम्मच मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चम्मच धनेपूड घालायची आहे आणि 2 चम्मच मी इथं chicken बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अर्धी वाटी मी इथं दही घेतलेलं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता या चिकनला हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे मिक्स करून आपल्याला हे chicken अर्धा तास मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास हे मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर इथं मी तांदूळ घेतलेले आहे, 4 वाटी तांदूळ म्हणजे जवळजवळ अर्धा किलो इथं मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून हे सुद्धा आपल्याला अर्धा तास भिजत घालायचे आहे. आता आपले तांदूळ आणि chicken मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊया. इथं मी 4 मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. उभ्या आकारात मी असं पातळी कांदे कट करून घेतलेले आहे. हे कांदे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्त असा लालसर रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता कांदा तळताना सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची, नंतर मंद गॅसवरती मस्त असा लालसर रंग येईपर्यंत हा आपला कांदा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा लालसर रंग आलेला आहे. आता अर्धा तास झालेला आहे आणि आपलं चिकनसुद्धा मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे आणि तांदूळसुद्धा भिजलेले आहेत. अगोदर आपल्याला आता भात शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं गॅसवरती पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं एका मोठ्या पातेल्यामध्ये. यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. इथं मी 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे, 4 विलायची, 1 कलमी, शेषपान, लवंग, मिरे आणि 1 बाजाचं फूल घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं. त्यानंतर यामध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल घातल्याने आपला भात मस्त असा सुटसुटीत होतो. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे आपल्याला यामधलं हे पाणी काढून टाकायचं आहे, त्यामुळे मीठ हे थोडं शिल्लकचं घालायचं. आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे तांदूळ भिजवून घेतलेले आहे ते घालायचे आहे. या तांदळामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. 80 ते 90% आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत.
आता मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. आता आपले तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत आपण चिकनचा मसाला तयार करून घेऊया. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 2 चम्मच तेल घातलेलं आहे. आता तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे उभ्या आकारात आणि हा कांदा आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, 2 ते 3 मिनिट. मंद गॅसवरतीच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा लालसर रंग आलेला आहे. यामध्ये मी 3 ते 4 हिरवी मिरची घातली. उभ्या आकारात मी हिरवी मिरची कट केलेली होती ती घातली. त्यानंतर 2 मीडियम साईजचे टमाटर कट करून घेतलेले आहे ते घातले आणि टमाटर मस्त नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला हे टमाटर परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता टमाटर थोडेसे नरम झालेले आहेत. आता यामध्ये मी इथं 2 चम्मच गरम मसाला घातला. गरम मसाला घातल्याने आपल्या chicken बिर्याणीला चव खूप छान येते. आता हा मसालासुद्धा या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं chicken आहे ते घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे chicken व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. आता मोठ्या गॅसवरती अगदी 3 ते 4 मिनिट सारखं यामध्ये आपल्याला हलवून हे chicken मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिट हे मस्त असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवून हे chicken 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपला भातसुद्धा मस्त असा शिजलेला आहे. जसा आपल्याला हवा आहे तसा आपला भात हा शिजलेला आहे. आता आपण हा एका चाळणीमध्ये काढून घेऊ. आता पूर्ण भात हा मी एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यामधले आपल्याला हे खडे मसाले आहेत ते काढून घ्यायचे आहे, म्हणजे जेव्हा आपण बिर्याणी खातो तेव्हा हे दाताखाली आल्याने याची चव खूप अशी वेगळी लागते, त्यामुळे हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथं आपलं आता chicken मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामधले थोडंसं चिकनचे पीस मी हे बाजूला काढून घेते, म्हणजे इथं 2 लेअरमध्ये मी बिर्याणी हे बनवत आहे, म्हणून मी थोडंसं chicken हे बाजूला काढून घेते एका प्लेटमध्ये.
आता गॅस बंद करायचा आणि यावरती आपण आता जो भात शिजवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. यामधला अर्धा भात आपल्याला इथं घालायचा आहे, म्हणजे 2 लेअर याचे बनवायचे आहेत आपल्याला. आता पूर्ण पातेल्यामध्ये व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. आता यावरती आपण जो कांदा तळून घेतलेला आहे तो कांदा घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण जे चिकनचे पीस काढून घेतलेले आहेत ते घालायचे आहे. आता सेम प्रोसेस नंतर करायची. जो आपला भात राहिलेला आहे तो पूर्ण भात यावरती घालायचा आणि पूर्ण असा पातेल्यामध्ये पसरून घ्यायचा. वरतून आणखी तळलेला कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला याला दम द्यायचा आहे. त्यासाठी मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे गॅसवरती. त्यावरती आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे आणि यावरती आता झाकण ठेवून यावरती एक वजनदार वस्तू आपल्याला ठेवायची. इथं मी खलबत्ता ठेवत आहे आणि आता आपल्याला 20 मिनिट हे याला दम देऊन द्यायचं आहे. अगदी 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. ही चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी अगदी घरच्या बेसिक मसाल्यांचाच उपयोग केलेला आहे. जर तुमच्याकडे चिकन बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही खडा मसाला हा मिक्सरला फिरवून त्याची बारीक अशी पूड तयार करून ती सुद्धा यामध्ये घालू शकता. आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या बिर्याणीला एकसारखा रंग येतो. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने मी ही चिकन बिर्याणी बनवलेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो शेअर देखील करा. आणि हो, गरमागरम चिकन बिर्याणी तयार झालेली आहे, या खायला. धन्यवाद.